तर रामराम मंडळी, तर मी शंकर. तर आज आपल्याला जायचं जरा तावशीला, कारण तावशी साईटवर जर जायचं तर खूप दिवस झालं गेलो नव्हतं, जरा म्हटलं जाऊन येऊया. तर चला तर मग जाऊया. तर समोर तुम्हाला हा पूल दिसतोय, हा कशाचा आहे ते मला कमेंट करून नक्की सांग. तर फायनली आता पोचलो बघा आपण साईडवरती. तर इथलं काम झालं. चला तर आपण आता जाऊया चला, कारण आपल्याला जाता जाता बसवांचं मंदिरमध्ये जाऊन जरा दर्शन घ्यायचं होतं. फायनली चला मंदिरमध्ये जाऊया. आज काही गर्दी खूप दिसत नव्हती म्हणून म्हटलं आलो मंदिरात. इथलं वातावरण एकदम असं फ्रेश होतं बघा आणि गर्दी काहीच नव्हती, एकदम असं मोकळं शांत वातावरण होतं. फायनली दर्शन घेतलं आणि हे बघा मंदिर एकदम पूर्ण मोकळं असं होतं. मग दर्शन घेऊन चला तर म्हटलं आता जाऊया आपण. तर आता बाहेर आलो बघा दर्शन घेऊन आणि फायनली आपल्या गाडीवर बसलो आणि आता चाललो बघा घरी. तर असलं वातावरण होतं, थंडी पण होती आणि ऊन पण होतं. तर आजच्या पुरतं राम राम, उद्या पुन्हा भेटू. Thank you.